श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथे एका 23 वर्षीय युवकाने झाडाला गळफास घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना काल दिनांक 29 डिसेंबर रोजी घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की बेलापूर बुद्रुक येथील रहिवासी ऋतिक बुरगुल या 23 वर्षीय तरुणाने पढेगाव रस्त्यावरील एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या करत आपली जीवनयात्रा संपवली आहे. ऋतिकच्या या आत्महत्या करण्यामागील कारण अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान घटनेनंतर मयत ऋतिकचा मृतदेह श्रीरामपूर शहरातील कामगार हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आल्याचं शेवटचं वृत्त मिळत आहे. या प्रकरणाची पुढील चौकशी बेलापूर पोलीस दूरक्षेत्र करत असून या तरुणाच्या आत्महत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण शहाराम गायकवाड, बेलापूर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.